महाराष्ट्रात टोकरे कोळी जमातीवर होणाऱ्या अन्यायाची एक कहाणी आज शहादा तालुक्यात परत जोडून आलेली आहे. शहादा तहसील कार्यालयात रेकॉर्ड कार्यालयामध्ये शेलटी गावाच्या 1905च्या मस्टरमध्ये राज मोहन कोळी यांचे आजोबा पंजोबा पितांबर शिवाजी मोतीराम कोळी यांची जन्मनोंद असून वेळोवेळी या जन्मनोंदीचा दाखला या अर्जदाराला प्राप्त झाला आहे. या आधारे टोकरे कोळी जमातीचं सर्टिफिकेट यांनी काढलं, त्याचा लाभ घेणं सुरू आहे. हा विद्यार्थी आता इंजिनिअरिंगला असताना जात पडताळणी समितीने हे प्रकरण पडताळणी करिता या दाखल्याची इथं तपासणी करण्यासाठी आले होते. मात्र या रेकॉर्ड ऑफिसमध्ये सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी मिळून हे प्रकरण गहाळ केलंय. 1995चं हे दस्तावेज यांच्यासाठी फक्त कागद असेल, परंतु या परिवारासाठी तो जीवन मरणाचा प्रश्न आहे. या अभावी त्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं, त्याचं जीवन उद्ध्वस्त होऊ शकतं. अशा रेकॉर्ड ऑफिसमधील अधिकारी कर्मचारी विरुद्ध पब्लिक रेकॉर्ड ॲक्ट 2005 अन्वये गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि त्याचप्रमाणे आम्ही सर्व मिळून, संघटना मिळून, हे परिवार मिळून रेकॉर्ड गहाळ करणाऱ्या या अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध तात्काळ फिर्याद दाखल करणार आहोत. याचप्रमाणे याच कार्यालयात 1966 अधिनियम 36(2) अंतर्गत या जमातीचे दाखले असताना नोंदी केल्या जात नाहीत आणि म्हणून कोल्हापूरच्या खासदार नवनीत राणा यांनी लोकसभेमध्ये दिल्लीत जो प्रश्न उपस्थित केला की हा कायदा किती अन्यायकारक आहे, ते सत्य आहे, कारण महाराष्ट्राभर या जमातीवर असा अन्याय सुरू आहे. त्यानंतर या 2-4 दिवसांनी येणारा जागतिक आदिवासी दिवस, मी महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की त्यांना जर का आदिवासी जमातीची एवढी चिंता असेल तर त्यांनी जाहीर करावं की जागतिक आदिवासी दिवसाच्या ठरावावर महाराष्ट्र शासनाने आणि दिल्ली सरकारने कोणत्या ठरावावर सह्या केल्या आहेत. ज्या अर्थी आफ्रिकेतील नेग्रो नागरिक सोन्याच्या खाईमध्ये राबत असताना त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार दूर करताना जो काही मुक्ती दिवस साजरा करण्यात आला आहे, तो मुक्ती दिवस म्हणजेच आजचा हा 9 ऑगस्ट याला होणारा जागतिक आदिवासी दिवस. परंतु टोकरे कोळी जमातीला या शासनाने अंधारात, या शासनाने गरिबीच्या खाई ढकललंय, म्हणून आम्ही शासनाचा धिक्कार करतो आणि 1995च्या SBC GR रद्द करण्यात यावा अशी मागणी करतो.